बीजेपीचे खास कार्यकर्ते, त्यांना तिकीट दिलं नाही. 30 वर्षापासून आज ते पक्षासाठी, पक्ष उभारीसाठी कार्य केलं आणि आज त्यांना तिकीट डावलून त्यांच्यावर दबाव आणत होते. आम्ही सकाळपासून त्यांना कुलूप लावून त्यांना कोंडून ठेवलं, मध्ये माघार घ्यायची नाही आणि लढायचं असा हा निश्चय आम्ही केलेला आहे. तरी त्यांना कोणत्या प्रकारचा दबाव सकाळपासून चालू आहे, पक्षाचा चालू आहे, तर आमिष दाखवली जाते, पण ते कोणत्या आमिषाला बळी पडणार नाही आणि पक्षासाठी आणि इकडून पुढे काही विषय नाही राहिला. आता ते निष्ठावान आणि सामान्य कार्यकर्ते लोकांसाठी जिंकून येणार असं आम्ही धरलेलं आहे. आणि सकाळी खूप लोक आले, खूप दबाव टाकला, पैसे कुणी काय पैसेच आम्ही दाखवले. असं ह्या गोष्टी निष्ठावान कार्यकर्ते जे असतात ते त्यांना बळी पडत नाही आणि इकडून पुढे कार्य केलेले अशाच लोकांना लोक निवडून देतील. आणि आम्ही एक पॅनल तयार करायचं ठरवलो, त्याच्यानंतर आम्ही तो पॅनल तयार करणार आणि एकनिष्ठ लोकांसाठी पुढं निवडणूक लढवणार आणि जिंकून येणार आणि आम्ही त्यांना माघार घेऊन देणार नाही. आम्ही कुलूप लावून घेतलं, त्यांच्या गाडीची चावी घेतली, बाकीचे कार्यकर्ते खूप चावी त्यांना 10 सकाळच्या धरून पुढंच बाहेर पडून दिलेलं नाही. तिकून कार्यकर्ते, इकून कार्यकर्ते, मी कार्यकर्त्यांना म्हणू तुम्ही जा, एकदम अन्याय झालेला आहे गावासाठी.
लावा कुलपाला हात लावा.